अखेर सुनेत्रा पवार या राज्यसभेवर गेल्या, बिनविरोध त्यांची निवड झाली, त्या खासदार बनल्या. खरं तर जी चूक उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरे यांच्या बाबतीमध्ये केली होती तीच चूक अजित पवारांनी सुनेत्रा पवार यांच्या बाबतीमध्ये केलेली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री पदावर बसतानाच त्यांनी आदित्य ठाकरे यांना मंत्री केलं. कुठल्याही शिवसैनिकाला आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना ही गोष्ट आवडली नव्हती. नाराजी व्यक्त झाली, नाराजी वाढत गेली आणि त्याच्यानंतर पक्ष फुटला. बाप मुख्यमंत्री, मुलगा मंत्री हे कुणालाही आवडणारं नव्हतं. खरं तर कुठल्याही एका कार्यकर्त्याला त्यांना न्याय देता आला असता, मंत्री करता आला असतं, मात्र उद्धव ठाकरेंनी ते केलं नाही. आणि तिथून जी सुरुवात झाली ती पक्षफुटीमध्ये तिचं रूपांतर झालं. तोच प्रकार आता अजित पवारांनी केलेला दिसतोय. म्हणजे अजित पवारांनी कुठल्याही एका कार्यकर्त्याला जर राज्यसभेवर घेतलं असतं तर त्यांचाही मान सन्मान वाढला असता आणि एका कार्यकर्त्याला न्याय देता आला असता, त्याला खासदार करता आला असता. मात्र नेते हे कधीही कार्यकर्त्यांचा विचार करत नाहीत, ते घरातल्यांचाच विचार करतात आणि कार्यकर्ते मात्र नेत्यांचा विचार करतात. आणि म्हणूनच कार्यकर्त्यांनी बदललं पाहिजे. ही जी काही घराणेशाही आहे ती घराणेशाही फेकून त्यांच्यावर कुरघोडी केली पाहिजे. ते सगळ्यांनी जर ठरवलं तर ते अशक्य नाहीये. जे आता सुनेत्रा पवारांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आता पवारांच्या घरामध्ये जवळपास पाच जणांकडे म्हणजे एकाच घरात आमदार खासदार आहेत. म्हणजे शरद पवार राज्यसभेवर खासदार आहेत, सुप्रिया सुळे त्यांचीच मुलगी आता त्या बारामतीमधून खासदार आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, आमदार आहेत, रोहित पवार त्यांचे पुतणे ते आमदार आहेत आणि आता सुनेत्रा पवार या खासदार आहेत. म्हणजे एकाच घरामध्ये पाच पाच आमदार आणि खासदार आहेत. लवकरच युगेंद्र पवार, पार्थ पवार यांचाही नंबर लागेल. म्हणजे घराण्याच्या बाहेर कार्यकर्ता कुणी पुढे येऊ द्यायचाच नाही, म्हणजे घरच्याच लोकांना ही सगळी लाभाची पदं द्यायची. मग अशा वेळेस कार्यकर्त्यांचा विचार का केला जात नाही? म्हणजे त्याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत? म्हणजे कार्यकर्त्यांनी खरं तर यापासून शोध घ्यायला हवा.
या सगळ्या घटनांपासून बोधही घ्यायला हवा की नेमकं काय घडतंय, नेते आपला विचार का करत नाहीत, ते घरातल्यांचाच विचार का करतात आणि आपण चोवीस तास आपल्याच नेत्यांचा विचार करतोय. खरं तर आता प्रत्येक कार्यकर्त्यांनी जागृत झालं पाहिजे आणि एकाच घरात एवढी पदं देणाऱ्यांना चपराक बसवली पाहिजे, त्यांना रोखलं पाहिजे की कधीतरी कार्यकर्त्यांचाही विचार करा. तुमच्या आम्ही एकनिष्ठ आहोत, गेली अनेक वर्ष पक्षामध्ये तुमचं काम निष्ठेने करतोय आणि जेव्हा कधी कोणतं पद द्यायची वेळ येते तेव्हा मात्र तुम्हाला घरातलीच लोक आठवतात. आणि म्हणूनच ही जी घराणेशाही आहे ही कार्यकर्त्यांनीच संपवली पाहिजे.